नमस्कार, आपण पाहत आहात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथील भोकर शहरातील बसस्थानक जवळ असलेल्या डी एस पी लार्ज इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनपत्र आदिवासी विकास संघटना मराठवाडा अध्यक्ष गंधा गंगाधर रघुनाथ नक्कलवाड यांच्यातर्फे शासन व प्रशासन यांना देण्यात आले. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपले मनोगत व्यक्त करीत आहेत गंगाधर रघुनाथ नक्कलवाड.
महाराष्ट्र राज्य यांच्या प्रदेशाध्यक्ष माननीय विजयकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश महासचिव माननीय गंगाधर दादा नक्कलवाड तसेच आदिवासी विकास संघ भोकर तालुका अध्यक्ष यांच्या बाजूला असलेले वसतिगृह या ठिकाणी डी एस पी लॉज यांच्या या लॉजमुळे भरपूर त्रास होत आहे आजूबाजूच्या घरांना. त्यामुळे आमचे दादा आणि इतर सर्व मिळून या ठिकाणी अनेक अवैध धंदे चालू असताना इथे रात्री दिवसा वे- वेशा व्यवसाय चालू अस- असून या लॉजवर पोलिसांची अनेक वेळा धाड पडली असून या धाडीमध्ये अनेकदा महिला व मुली सापडल्या आहेत. लॉजची तपासणी केली असता लॉजचे दप्तर अवैध नव्हते, त्यामुळे काही अनुचित प्रकार घडी घडण्याची शक्यता वर्णन झाली आहे. लॉजच्या उप- आजूबाजूला लोकां लोकांना त्रास होऊ नये यासाठी रात्री व दिवसा लॉजवर अनेक लोकांनी वर्णन केल्यामुळे बाजूच्या वस्तीला त्रास होत आहे. त्यामुळे आपण तात्कालिक कारवाई करून ही लॉज इतर ठिकाणी स्थानिक सीमावर करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आदिवासी क्रांती न्यूजच्या मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माननीय गंगाधर नक्कलवार दादा यांनी दिलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भोकर तालुका अध्यक्ष आम्ही त्यांच्या सोबत आहोत. माननीय Vijaykumar दादा, आमची सर्व team या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे.
Incoming call from N I K K S identified by Truecaller.
एवढंच बोलतो आणि थांबतो.